सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा मूर्तिजापूर तालुका काँग्रेस कमिटी ग्रामीणच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला आहे. भारत सरकार नवी दिल्लीद्वारे उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी मूर्तिजापूर यांना सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या झालेल्या तीव्र निषेधाचे निवेदन देण्यात आलं आहे. मूर्तिजापूरमधून बातमी आपण पाहतोय. भारतीय लोकशाहीचे सर्वोच्च न्यायिक संस्थेचे प्रमुख सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या कार्यवाही दरम्यान एका वकिलाने केलेल्या भ्याड हल्ला हा केवळ एका व्यक्तीवरचा नव्हे, तर भारतीय न्यायव्यवस्थेवर, लोकशाही व्यवस्थेवर आणि भारतीय संविधानावर झालेला हल्ला आहे. ही घटना देशातील संविधानिक मूल्यांवर घाला घालणारी असून जातीय द्वेष आणि मनुवादी विचारसरणीचा उघड पुरावा आहे. त्यामुळे न्यायमूर्तीवर हल्ला होणे ही लोकशाहीसाठी अत्यंत धोकादायक बाब आहे. अशा प्रकारच्या कृतींना प्रोत्साहन देणाऱ्या आणि मागे उभ्या असलेल्या शक्तीवर कठोरात कठोर कारवाई होणं आवश्यक आहे. तसेच न्याय संविधानावरील जनतेचा विश्वास टिकवण्यासाठी या प्रकरणातील तात्काळ कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी, अशी ठाम मागणी यावेळी काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आली आहे.